सार्थकताही अनुभवली. आदी अंती सर आदी अंती सर्वत्र गुण निर्गुण, गुणासी अगुण भासतीना. कैसे झाले अरूपी गुणी गुणवृत्ती, सगुण पाहता अंतरने मती. भक्तीची प्रेरणा, तत्वाची आस्थापना, उपासनेची साधना यातून संतांनी त्याला पाहिलं आणि आपल्या जीवनाची सार्थकता अनुभवली. षोडशोपचारांमधली स्नान, वस्त्र, यज्ञोपवीत हे उपचार आपले करून झालेले आहेत. पांडुरंगाच्या महापूजेमध्ये आता आपण पांडुरंगाच्या महापूजेमध्ये आता आपण पाहतो आहोत की अतिशय दंग होऊन हे वारकरी दाम्पत्य आणि मुख्यमंत्री सपत्नीक ही पूजा करत आहेत. आता आपण चंदन समर्पित करतो आहोत परमेश्वराला. चंदनाचा टिळा आता पांडुरंगाला लावला जातो आहे. त्यानंतर त्याच्यावर बुक्क्याचाही टिळा लावला जाईल.
बघ खरंच तर विठ्ठल कसं आहे.
चंदन स्वतः गंधित असतं आणि संपूर्ण विश्वालाही ते सुगंधित करतं. चंदनाचं एक वैशिष्ट्य वेगळं असं सांगता येईल की चंदनाच्या पायथ्याशी खरं पाहता विषारी नागांचे विळखे असतात, पण चंदनातून जो सुगंध येतो, जगासाठी झिजून झिजून त्याच्यातून जो सुगंध येतो.